मोठा गाजावाजा करून शासनाने हमीभावातील शेतमाल खरेदी प्रक्रियेला सुरुवात केली असली तरी प्राथमिक टप्प्यातच म्हणजे ऑनलाईन नोंदणी शेतकऱ्यांची चांगलीच परवड होत असल्याचे समोर आले आहे. खरेदी प्रक्रियेच्या दुसऱ्याच दिवशी सुद्धा केंद्राचा कारभार ढेपाळलेलाच राहिला असून शासकीय नोंदणी पोर्टल अत्यंत स्लो असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. यामुळे अनेक शेतकऱ्यांची दिवसभर प्रतीक्षा करूनही नोंदणी होऊ शकली नाही. अकोल्यातील नाफेडच्या सोयाबीन केंद्र खरेदी केंद्रावर मोठा गोंधळ निर्माण झाला. नोंदणीसाठी ताटकळत असलेल्या शेतकऱ्यांना दिवसभर रांगेत थांबावे लागले, मात्र शेवटी अनेकांना रिकाम्या हाताने परतावे लागले. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून व्यवस्थेच्या नियोजनावर शंका उपस्थित केल्या आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नोंदणी फक्त केंद्रावर न ठेवता सेतू केंद्रावरही सुरू करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळ आणि श्रम वाचतील.
काल 30 तारखेला नाफेडची सोयाबीनची नोंदणी सुरू झाली होती. काल सकाळी मी 9 वाजतापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत इथं उपस्थित होतो, परंतु नोंदणी झालेली नाही. त्यानंतर त्यांनी आज बोलावलं होतं, आज तुमचा नंबर सकाळीच लागेल म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. सकाळी हजर झालो. सकाळी शेतकरी संख्या पहाटे 4 वाजतापासून इथं गोळा झाली. मी 9 वाजता आलो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी गोळा झाल्याने आज पण सुद्धा आमचा नंबर लागला नाही. आता सध्या सुद्धा 6:30 वाजून राहिले. आजही दिवसभर माझा इथंच गेलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसून ढिसाळ कारभार झालेला आहे.
नोंदणी कालपासूनच चालू झालेली आहे. दुपारपासून त्याचा नेटचा प्रॉब्लेम भरपूर आहे, कारण नोंदणी व्यवस्थित होऊन नाही राहिलेलं आहे. नेटच्यामुळे काय होऊन राहिलं की अर्धा अर्धा एक घंटा बंदच राहत आहे ते, त्याच्यामुळे ते गर्दी होऊन राहिलेली आहे कास्तकारांची. ते जसे पाहिजे तशा नोंदण्या आमच्या होऊन नाही राहिलेल्या आहे. नेटचाच जास्त प्रॉब्लेम आहे त्याच्यात, ते सातबाऱ्याचे ते नेटमध्ये प्रॉब्लेम आहे आणि ID एकच आहे सध्या आम्हाला, त्याच्यामुळे दुसरी ID आता मिळालेली आहे. तर त्या नेटचाच सगळ्यात मोठा इश्यू तो नेटचा. सेतू सुरू.